या विमान अपघातानंतर आज देशभरामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न एकच आहे, हा अपघात झाला कसा? अपघाताला जबाबदार कोण? अपघात तांत्रिक चुकीमुळे झाला, तांत्रिक बिघाडामुळे घडला, हवामानाच्या कारणानं झाला, पक्षी धडकल्यानं झाला की पायलटच्या चुकीमुळे झाला की आणखीन इतर कोणत्या कारणामुळे झाला, पण अपघात झाला कसा? या अपघातातून विमानातले वैमानिक वाचू शकलेले नाहीयेत. त्यामुळे अपघाताच्या वेळी नेमकं काय काय घडलं याची माहिती जर आता मिळवायची असेल तर बऱ्याचशा तांत्रिक गोष्टींमधनंच ती मिळू शकणार आहे. त्यामुळे या गोष्टींची मदत घ्यावी लागणार आहे. Boeing Dreamliner seven eight seven one हे अत्याधुनिक विमान मानलं जातं. आतापर्यंत या विमानानं फक्त तीन अपघात पाहिलेत. या विमानाची जी सिरीज निघाली आहे त्याचे फक्त तीनच अपघात झालेत. पहिल्या दोन अपघातामध्ये तर कोणतीही जीवितहानी सुद्धा झाली नाहीये. त्यामुळे ahmedabadमध्ये अचानकपणे या विमानाचा अपघात होणं, त्यामध्ये जवळपास तीनशेहून जास्त लोकांचा मृत्यू होणं, यामुळं या अपघाताचं मूळ नेमकं काय आहे हे शोधणं सगळ्यांसाठीच प्रचंड आव्हानात्मक आहे.
एक वाजून अडतीस मिनिटं, एक वाजून त्रेचाळीस मिनिटं, अवघ्या पाच मिनिटात हे अवाढव्य विमान कोसळलं. अवघ्या पाच किलोमीटरवर हे ड्रीम लायनर जमीनदोस्त झालं. प्रश्न असा आहे, का? याच प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे या तीन उपकरणांमधून. Black box, flight data recorder आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर.
नाही, मी सांगितलं ना, तर बेसिक तर ह्या दोन गोष्टी तशा म्हटलं तर आपण म्हटलो तर तशा हजार गोष्टी निघतील. ठीक आहे, मग एकतर इंजिन बंद पडलं असेल, इंजिनची पॉवर कमी पडली असेल, हा एक असेल. दुसरं त्याला लिफ्ट नसेल मिळाली, म्हणजे तो थोडक्यात ते झालं, एक तर इंजिनची पॉवर कमी पडली असेल, योग्य निर्धारित त्याला त्याचा स्पीड एखाद्या विशिष्ट स्पीड पर्यंत जाऊन त्याचा टेकऑफ घ्यायचा, म्हणजे त्याचं वजन, त्याचं पेट्रोलचं वजन, म्हणजे इंधनाचं वजन, माणसांचं वजन, लगेजचं वजन, कार्गोचं वजन, हे सगळं काउंट करून त्याला जो एक विशिष्ट वेग त्याला वरती टेकऑफ करण्यासाठी पाहिजे असतो लिफ्ट मिळण्यासाठी, तर तो कमी पडला असेल. आणि तिसरं म्हणजे टर्ब्युलंट कंडिशन्सचा इथं मोठा हे येतो, कारण आता वातावरण सगळीकडे बऱ्यापैकी खराब आहे आणि जर टर्ब्युलंट कंडिशनमुळे समजा जर ते आउट ऑफ कंट्रोल झालं असेल तर, पण मात्र म्हणजे मला ही खात्री आहे कोणताही वैमानिक त्याला जर हाईट जर मिळाली असती, म्हणजे साधारणतः हा प्रकार साधारणतः वीस मिनिटानंतर पंचवीस मिनिटानंतर जर घडला असता तर साधारणतः त्याला गो अराउंड करून त्याला येता येणं, कारण सातशे फूट हे अंतर इतकं कमी आहे की त्याला वळवणं पण शक्य वळवणं पण शक्य नाही आणि ते काहीच नाहीये. म्हणजे अशा गोष्टी होतात बऱ्याच ठिकाणी, म्हणजे हे काही मोठं नाहीये, पण मात्र त्याला त्याला जर वेळ मिळाला, त्याला जर हाईट मिळाली तर त्या हाईटवर जाऊन तो गो अराउंड करून तो परत लँड करू, शंभर टक्के पायलटने लँड केलं असतं, ती मला खात्री, कारण आपले पायलट.
पण हे विमान नक्की का कोसळलं? पाच मिनिटात आणि पाच किलोमीटरही हे विमान का उडू शकलं नाही? याची कारणं सध्या चर्चेत आहे. विमानाची उंची सातत्यानं घटत गेली, त्यामुळे विमानाच्या इंजिनात बिघाड झाला असेल असा कयास आहे. विमानाचा लँडिंग गिअर अजूनही खालीच होता. याचाच अर्थ लँडिंग गिअर हा अडकला असल्याची शक्यता. विमानाचे फ्लॅप्स हे वरच्या बाजूला होते, म्हणजेच विमान वर नेण्याचा पायलटनं पूर्ण प्रयत्न केला होता. विमान जणू थांबलंच. कदाचित या विमानामध्ये ताकदच उरली नव्हती.
सुरुवातीला अपघाताचे प्रमाण हे खूप कमी होते. आता मोठ्या प्रवासी विमानामध्ये ह्या दोन कंपन्या आहेत, ज्याच्यामध्ये एक बोईंग आहे आणि त्याच्यानंतर एअरबस नावाची कंपनी आहे. याच्यामध्ये एअरबसमध्ये थ्री ट्वेंटी, त्याच्यानंतर three sixty, A three sixty नावाचं एक विमान आहे, जे जास्तीत जास्त प्रवाशांना पाचशेच्या वर प्रवाशांना ते घेऊन जातं. आणि हे ड्रीम लायनर जे आहे याच्यामध्ये पण बोईंगमध्ये पण मोठी सिरीज आहे, म्हणजे एअरबस सेवन फोर सेवन, आता हे एअरबस सेवन एट सेवन होतं, म्हणजे हे अत्याधुनिक तंत्रज्ञानाने युक्त असं आणि सगळे इक्विप असं हे विमान होतं. आणि ज्याला सगळ्यात म्हणजे स्टेबल विमानांमधलं हे एक विमान होतं. मॅक्झिमम तुम्हाला बोईंगचे कुठलेही अपघात तुम्हाला विशेष प्रमाणात दिसणार नाही. तर याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे खूप स्टेबल आणि सगळं सोयींनी युक्त ऑटो पायलट सिस्टम आणि या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असल्यामुळे विमानामध्ये आणि तांत्रिक कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये सहजासहजी, तर शेवटी मशीन आहे काय होऊ शकतं, पण सहजासहजी त्याच्यामध्ये काहीही दोष उत्पन्न होणार नाही, दोष त्याच्यामध्ये निर्माण होणार नाही, जेणेकरून ते क्रॅश होईल. तर मात्र हे जे विमान होतं ड्रीम लायनर हे खूप सक्सेसफुल आणि बोईंगचं एक एक त्यांच्यासाठी हा मानाचा तुरा असलेलं हे एअरक्राफ्ट होतं. त्याच्यामुळे त्याच्या तांत्रिकच्या बाबतीत म्हणाल तर मला शंका आहे.
Boeing seven eight seven eight Dreamliner या विमानाचं मॉडेल लॉन्च करून चौदा वर्षे उलटली आहेत. पण या चौदा वर्षांमध्ये केवळ तीनच अपघात झालेत. यातल्या दोन अपघातांमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नव्हती. पण तिसरा अपघात हा किमान तीनशे पेक्षा जास्त जणांच्या मृत्यूचं कारण ठरलाय.
असं असलं तरी या मॉडेलमध्ये वारंवार किरकोळ बिघाडाच्या घटना समोर येत असत, ज्यामध्ये hydraulic leaks, flap issues, emergency landing अशा समस्या उद्भवत असत. या समस्यांकडे कंपनीचं वारंवार लक्ष वेधलं जात होतं.
विमान इतिहासातल्या सर्वात भीषण अपघातांमधल्या पहिल्या पाच अपघातांमध्ये आजच्या अपघाताची नोंद होईल. आता या अपघाताचा दोष कुणाचा हेच शोधायचं आहे. एअर इंडिया, पायलट की Boeing? Bureau report, N D T V Marathi.
हे आहे N D T V आणि आपण पाहत आहात N D T V Marathi.